सी, आपल्या ज्या नैसर्गिक भावना आहेत या जंगलात राहून आलेल्या आहेत. या भावना आपल्याला, आपली जे पूर्वज होते ते जंगलात शिकार दिसली तर विचार काय यायचा, मी शिकार करू शकीन का मीच शिकार होईन? या दोन मूळ प्रेरणेमधनं आलेल्या आहेत, ह्या कल्चर्ड नाही आहेत. शेअर बाजार हा आत्ता काही शतकांमध्ये मानवी इतिहासातच आलाय आणि ह्या भारतामध्ये तर हा गेल्या काही वर्षांमध्येच आलाय. त्यामुळे ह्याबाबत आपल्याला उपजत भावना असणं हे शक्य नाही आहे. त्यामुळे आपल्या उपजत येणारी जी भावना आहे ती मोह आणि भीती या दोन भावना आहेत. पण या भावना अतिशय तीव्र आहेत, या अत्यंत नैसर्गिक भावना आहेत. पण या भावनांना आपल्याला मानवी सिव्हिलायझेशनच्या प्रगतीप्रमाणे थोडंसं सिव्हिलाइज करणं गरजेचं आहे. म्हणजे मोहाची जागा घेतली पाहिजे आकांक्षेने. आता आकांक्षा ही भावना मोह या भावनेपेक्षा थोडी वेगळी आहे, कारण का तर इकडे ज्ञानाचा देखील आधार आहे. तसंच दुसऱ्या बाजूनी भीती या भावनेला सावधपणा ही एक सिव्हिलाइज भावना जोडली तर ह्यासोबत ही ज्ञानाचा आधार आहे. आणि ह्यात फक्त ज्ञान नाही आहे, तर या ज्ञानाने आपण आपल्या या दोन भावनांना ट्रेन केलेलं आहे. ज्यावेळेला या दोन भावनांनी आपल्याला आपण स्वतःला ट्रेन केलेलं असतं, त्याला अशा प्रकारची जर सिच्युएशन आली तर आपण निर्णय भीतीने घेतोय, मोहाने घेतोय, हे स्वतःला आत डोकावून ओळखता येणं ह्यात गुंतवणुकीचं खरं रहस्य लपलेलं आहे. सो गुंतवणुकीचं रहस्य हे शेअर बाजारात नाही आहे. शेअर बाजाराला आपण ज्या प्रकारे रिॲक्शन देतो ना त्यात आपलं यश आहे. आणि शेअर बाजार आता 71,000 झाला म्हणजे आपल्याला वाटतं की खूप वाढला, सो आता काय गुंतवणुका करायच्या. पण तो 30,000 पण झाला होता, त्यावेळेला पण वाटत होतं अरे बापरे आता का गुंतवणुका करायच्या. पण अर्थव्यवस्थेची जशी साईज वाढत जाते तशा प्रकारे या अर्थव्यवस्थेत मांडलेले जे उच्चांक आहेत ते मागे पडतात. मला आठवतं मी जेव्हा लहान होतो, मी शाळेत असताना 6,000 सेन्सेक्स झाला म्हणून मोठी पार्टी झालेली मला आठवते. 6,000चा तो केक बिक कापताना मला लोक आठवत आहेत. सो ह्या पार्टीचा मी साक्षीदार होतो. पण त्यावेळची अर्थव्यवस्था आणि आजची अर्थव्यवस्था काही पट मोठी झाली आणि त्याचंच रिफ्लेक्शन हे 71,000चं मार्केट जे आपल्याला दिसतंय त्याच्यात आपल्याला पाहता येतंय. म्हणजे 71,000चं मार्केट म्हणजे आता हा उच्चांक आहे.
सो ही भावना जरा परत आपण तपासून घेतली पाहिजे की ही ज्ञानातनं आली आहे, ज्ञानाच्या आधारातनं असलेल्या आकांक्षा किंवा सावधपणेतनं आली आहे का मोह आणि भीतीतून आली आहे. हे जर आपण तपासून बघितलं तर लक्षात येईल आपण आत्ता कुठे 4 ट्रिलियनची इकॉनॉमी होतोय. चीन या क्षणाला 16 आहे आणि अमेरिका तर 22 ट्रिलियन आहे. अमेरिकेची लोकसंख्या आपल्या 1/4 आहे, 1/4 लोकसंख्या असून ते 22 ट्रिलियन आहेत, आपण 4 ट्रिलियन आहोत. म्हणजे किती पट आपल्याला अजून मोठं व्हायला जागा आहे. म्हणजे आपल्यापेक्षा पुढे जर्मनी उभा आहे, त्याची लोकसंख्या किती कमी असेल तर फक्त एक महाराष्ट्रातलं पुणे आणि मुंबई यांना जर फक्त जोडलं तर अख्खा जर्मनी झाला. इतकी कमी लोकसंख्या असलेलं राष्ट्र आणि त्यांची अर्थव्यवस्था ही भारतापेक्षा अगदी थोडी मोठी आहे. म्हणजे विचार करा, पर कॅपिटा इन्कमची साईज काय असेल. आत्ता कुठे आपण $2000चा टप्पा पर कॅपिटा इन्कममध्ये क्रॉस करतोय, म्हणजे साधारण महिन्याला 15,000 रुपयाचं मासिक उत्पन्न. तुम्ही बघा, 15,000 रुपयाचं मासिक उत्पन्न जोपर्यंत लोकांचं असतं ना तोपर्यंत ते फक्त बेसिक खर्चांमध्ये अडकलेले आहेत. हे 15,000च्या वरती जरा 2-3 हजारांनी जरी उत्पन्न वाढलं तरी त्या पैशात ते EMI घेतात, घरी काहीतरी वॉशिंग मशीन घेतात किंवा लक्झरियस गोष्टींकडे वळण्याचा कल वाढतो. फोन पण जरा चांगल्या क्वालिटीचा घ्यावा लागतो. हे 15,000च्या वरच्या टप्प्यात आल्यावर होतं. आणि आजूबाजूला बघा, 15,000पेक्षा जास्त उत्पन्न मिळवणाऱ्या लोकांची संख्या प्रचंड वेगाने वाढते. जो लोअर मिडल क्लास आहे आपल्या अर्थव्यवस्थेतला, तो आपला सगळ्यात मोठा आधार आहे. कारण का तर त्याच्यात कामाची लाज नाही. तो स्विगी झोमॅटोच्या ऑर्डर्स पण करतो, तो वेळ पडली तो ओला उबरची कॅब आहे ती चालवतो, अगदी त्याला पेपर टाकायला दूध टाकायला देखील लाज नाही वाटत, आणि तो सगळ्या प्रकारची कामं करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्या कुटुंबातली सगळी जण काम करत असतात. म्हणजे बायको देखील कुठेतरी त्याची जाऊन धुणं भांडीची कामं कर किंवा अगदी कोणाच्या घरी स्वयंपाक कर, अशा प्रकारची कामं करत असतो. हे त्याला चालत असतो. तो नाही म्हणत मी सरकारी नोकर आहे, मला 1.5 लाख पगार आहे, माझ्या बायकोनी घरी बसायचं, मुलांकडे लक्ष द्यायचं. हा अशा प्रकारे लोअर मिडल क्लासमधला माणूस विचार नाही करत. तो देखील कष्ट करून 25-30 हजार कमवत असतो. त्याची बायको देखील कुठे कुठे कामांना जाऊन प्रत्येक ठिकाणी 5,000, 7,000, 8,000 उत्पन्न वाढत चाललेलं आहे, त्यामुळे ती देखील 30-35 हजार कमवते. मुलगा देखील स्विगी झोमॅटो मध्ये जर ऑर्डर टाकत असेल तर तिकडनं तो देखील 25-30 हजार कमवतो. मुलगी पण ब्युटी पार्लरमध्ये वगैरे काम करायला जात असेल तर ती देखील ओळखीने एखादी दुसरी वेडिंगची ऑर्डर मिळवते आणि ती देखील कॉन्ट्रीब्यूट करते. अशा प्रकारे 4 जणांचं कुटुंब मिळून 1 ते 1.5 लाख रुपये इन्कम व्हायला लागलंय.
आता जर 1 ते 1.5 लाख रुपये इन्कम दर महिन्याला त्यांच्याकडे पण येत असेल तर त्यांना देखील वाटणार ना माझ्याकडे एसी असावा, माझ्याकडे लक्झरियस गोष्टी असाव्या. त्यामुळे त्यांच्या ह्या आकांक्षा आता फलरूप व्हायला लागल्यात. त्यामुळे इकॉनॉमीमध्ये तुम्ही बघाल चोहू बाजूनी खर्च व्हायला लागलाय. तर त्यामुळे $2000चा हा टप्पा ज्यावेळेला अमेरिकेने पर कॅपिटा इन्कमवरती क्रॉस केला, that was around 1965. त्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात अर्थव्यवस्थेमध्ये अमेरिकेची प्रगती झाली. तशाच प्रकारची सिच्युएशन 2000 सालाच्या टप्प्यामध्ये चीनमध्ये आली आणि चीनचा देखील एक्सपोनेन्शियली विकास झाला. तशाच काहीशी जी परिस्थिती आहे ती आर्थिक परिस्थिती आपल्याकडे 2021-22 पासून यायला सुरुवात झाली. सो त्यामुळे तुम्हाला जर तुम्ही बघाल तर सगळीकडे लोक चहूबाजूनी खर्च करतायत, नवीन नवीन कपडे घेतायत, लक्झरियस फोन वापरतायत, गाड्या घेण्याचा ट्रेंड. मी गरीब राहिलेलो नाही ही दाखवण्याची जी उर्मी आहे आणि ही उर्मी असलेली लोकसंख्या आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे अख्ख्या जगात भरातनं आज जर गुंतवणुका करायच्या असतील तर अख्खी जागतिक जे गुंतवणूकदार आहेत ते भारताचा विचार करतायत. कारण का तुम्ही लक्षात घ्या, 4 ट्रिलियनची इकॉनॉमी, इतकी मोठी लोकसंख्या, सगळ्या सिस्टीम्स व्यवस्थित होत आहेत, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं होत आहे. ह्या परिस्थितीमध्ये मॅन्युफॅक्चरिंगसाठी चीनला पर्याय म्हणून आपण दिसायला लागलेलो आहोत. सो या मोठ्या प्रमाणात होत असलेल्या प्रगतीचं आपण वाटेकरी होणार आहोत. आणि या परिस्थितीत माणसांना मी सांगितलं की तुम्ही साधे राहा, गुंतवणुका करा, तर त्यापेक्षाही त्यांची पहिली भावना की आम्हाला खर्च करू दे, आमच्या खूप इच्छा दबलेल्या आहेत, त्या पहिल्या खर्च करू दे. या भावनेनी अर्थव्यवस्थेत चोहू बाजूनी खर्च वाढत चालत असेल तर कन्झम्पशन सेक्टरपासून सगळ्याच गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात उमेद धरून जात असतात. सो ही आपल्या अर्थव्यवस्थेची ताकद आहे. त्यामुळे 71-72 हजाराचा टप्पा आला म्हणजे काहीतरी पीक पॉइंट आला, तर त्याच्या पलीकडे मार्केट जाऊच शकत नाही. हा तुमच्या मनात आलेला हा एक काय म्हणता येईल, ह्या तुमच्या मनातली भीती आहे आणि ती शेअर बाजारातली उपजत भीती नाही आहे. Because share बाजाराचा तर आपल्याला उपजत ज्ञानच नाही. आपल्याला तर उपजत ज्ञान आपण हजारो वर्ष जंगलात राहिलेलो त्याचं आहे. सो त्यामुळे शेअर बाजाराचं ज्ञान घेऊन त्याच भावना जर बदलल्या, तिथे मोहाच्या जागी आकांक्षा असेल, ॲस्पिरेशन असेल, तर त्याला ज्ञानाचा आधार आहे.
जर तिकडे भीतीच्या जागी सावधपणा असेल तर त्याला देखील एक आपल्या भावनेला ट्रेंड केल्याची वृत्ती आहे. हा अशा प्रकारचा इमोशनल इंटेलिजन्स आपला जितका चांगला तितके आपण यशस्वी गुंतवणूकदार होऊ शकतो. आणि हा उपजत असणं शक्यच नाही, म्हणून आपल्यासोबत एक तज्ज्ञ गुंतवणूक सल्लागार असेल तर आणि तरच आपल्याला ह्या प्रवासात यश मिळतं. नाहीतर 90% लोक हे आपल्या भावनेनी निर्णय घेतात आणि होत असलेला फायदा पण गमावून बसतात.